ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बर्कत पन्हाळकर समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. थैलेसिमियासह इतर रुग्णांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल सन्मान. Thalassemia, haemophilia, sickle cell anaemia, leukaemia, cancer इतर आजारी रुग्णांसाठी कार्यरत संवेदना मेडिकल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बर्कत पन्हाळकर यांना Narayana health city research centre, Bengaluru यांच्यातर्फे पुरस्कार देऊन नुकतंच गौरवण्यात आले. बर्कत पन्हाळकर संवेदना मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करून गोरगरीब व इतरांसाठी झटणारे व उत्कृष्ट कुशल मानव आरोग्य सेवा बजावत असल्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन अनेक संस्थांनी सन्मानित केलं. आठ मे थैलेसिमिया जागतिक दिनाचं औचित्य साधून बेंगलोर येथील नारायणा हृदयालय हॉस्पिटलतर्फे बर्कत पन्हाळकर यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य व सुभाषदादा पाटील युथ फाउंडेशन कागल यांच्याकडूनही बर्कत पन्हाळकर यांना आरोग्य दूत पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून एन एचचे चेअरमन डॉक्टर नितीन मंजुनाथ, जर्मन येथील डी के एम एसचे सी ओ पॅट्रिक व ज्योती रंगराजन, इंडिया सोसायटीच्या अध्यक्षा शोभा तुली, दिल्ली रक्तविकार नामवंत डॉक्टर सुनील भट हे होते. यावेळी doctor Shobha Badiger, doctor Ravi Joshi, doctor Pooja madam, मार्केटिंगचे सौरभ, ए I Suresh, Bharat Ramesh, Vicky Rai, Bangalore सोसायटीचे अध्यक्ष गगनजीत सिंह यांच्यासह कर्नाटक व देशभरातून अनेक थैलेसिमिया सोसायटीचे शिष्टमंडळ, ग्रस्त मुले, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शानदार सोहळ्याचं आयोजन नारायणा हृदयालय बेंगलोर यांनी केलं.